नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी खूपच चिडलेली असते आणि ती काव्याला रूममध्ये समजावत असते, तुला समजत नाही का या साध्या गोष्टी? तू पूर्णपणे तुझा नवरा त्या रम्याच्या हाती सोपवलेला आहे. तेव्हा ती म्हणते, त्या दोघांना काय करायचं ते करू दे, मला अजिबात इंटरेस्ट नाहीये. तर तेव्हा मात्र आता तिला नंदिनी समजावत असते, पार्थ कोण आहे? तर ती म्हणते आर्किटेक्ट आहे. तर ती म्हणते या घरात कोण आहे? तर ती सांगू लागते, मानिनी काकू आणि विक्रांत काकांचा मोठा मुलगा आहे. त्यावर ती म्हणते, अगं पार्थ तुझे कोण आहे? ती म्हणते ते माझे कोणी लागत नाही. त्यानंतर नंदिनी तिला समजावते, अगं ते तुझ्याशी इतकं चांगलं वागतात, तू त्यांना किती त्रास देते, सतत त्यांचा अपमान करते, पण जराही ते तुला काही बोलतात का? साधा चहासुद्धा तू त्यांना कधी करू देत नाही, पण म्हणून काय ते तुझ्याशी वाईट वागतात का? आणि आपल्याशी एवढं चांगलं वागणाऱ्याशी आपण माणुसकी म्हणून तरी चांगलं वागायला नको का? तर लगेचच काव्या म्हणते, हा ते मान्य आहे मला, ते माझ्याशी चांगले वागतात, पण मी त्यांना नवरा मानत नाही. आणि असं म्हणून काव्या तिथनं रागातच निघून जाते. त्यामागे नंदिनी सुद्धा येते. इतक्यात रम्या तिथे येते आणि काय गं काय झालं असं विचारते. तर काव्या तिथून निघून जात असते. दुसरीकडे ती नंदिनीला म्हणते, मी माझ्या स्टाईलने फोडणी टाकली आहे बरं का. तर नंदिनी तिचं काही ऐकत नाही आणि किचनमध्ये निघून जाते. इकडे किचनमध्ये कागद कापलेले असतात, त्यामुळे नंदिनी चिडचिड करते. आता इथे किचनमध्ये कोणी कागद कापून ठेवले, या घरामध्ये ना नुसता पसारा असतो, काही कळतच नाही. तर आता ते कागद उचलून ती डस्टबिनमध्ये टाकते. तेवढ्यात मात्र तिथे जीवा येतो आणि जीवा तिला म्हणत असतो, तू किती काम करते ना, दमली असशील, हे घे पाणी पी. आणि त्यामुळे आता तिला पाणी प्यायचं असतं म्हणून आता ग्लास पण तो देतो. तेव्हा मात्र ती बॉटल उचलून बघते, तर त्या बॉटलवर जीवाने कागदाने कापलेला सॉरी लिहिलेलं असतं. ते बघून मात्र आता त्याला असं वाटतं की ती मला माफ करेल. मात्र आता त्या बॉटलवरचं सॉरीचं स्टिकर ती काढून टाकते आणि त्यानंतर पाणी पिते. दुसरीकडे मात्र ती म्हणू लागते, जरा मला माहिती आहे जेवणाला टाईम आहे, पण एक कप चहा भेटेल का मला? तेवढ्यातच आता तिथे कल्पना येते आणि ती विचारते, ताई मी काय मदत करू का? तर लगेचच ती म्हणते, तू एक काम कर, बाकी मी करते, साहेबांना जरा चहा बनवून दे. तर तेवढ्यातच जीवा म्हणतो, नाही नकोय मला चहा. आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. कारण आता त्याला माहिती झालेलं असतं नंदिनी बेडरूममध्येच येणार आहे बेडरूम आवरायला. तर रूममध्ये जाऊन मात्र पुन्हा तो बेडवर सॉरी बनवतो. तर ते बघून मात्र आता त्याला असं वाटतं की खरंच आता नंदिनी ऐकेल. तेव्हा तो तिला म्हणतो की बॉस ऑलवेज राईट असतो आणि संसारामध्ये तर बायकोच बॉस असते ना, त्यामुळे चूक कोणाची असो पण सॉरी मात्र नवऱ्यानेच म्हणायला हवं. इतक्यात मात्र नंदिनी आता ते सुद्धा उचलते आणि कपड्यांच्या घड्या घालून ठेवते. तर मात्र आता लगेचच जीवा तिथून निघून जातो आणि आता किचनमध्ये येतो. इकडे मात्र नंदिनी पुन्हा किचनमध्ये येते आणि अंड्यावर सॉरी लिहिलेलं असतं. तेव्हा आता जीवा म्हणतो, इतके प्रयत्न केले पण आजपर्यंत अंड्यांवर कोणी सॉरी लिहिलेलं नसेल, हे बघून तर ती मला नक्कीच माफ करणार. तेवढ्यात मात्र आता ती ते अंडेही फोडून टाकते. तर दुसरीकडे मात्र जीवाच्या हातातले पेन मात्र तिथे पडतात. तर त्यामुळे ती मनाशी म्हणते, ह्या घरामध्ये ना खूप उंदीर झाले आहे, एकेकाला मी जर माझ्या हातात आले ना तर एकेकाला मी डब्यातच भरून फेकून देणार आहे. आणि त्यामुळे जीवा तिथून पळून जातो.
दुसरीकडे मात्र पार्थ रूममध्ये येतो आणि आता तो झोपणार असतो म्हणून पिलो घेऊन बाहेर जात असतो. तेवढ्यात त्याला रम्या काव्या अडवते आणि म्हणू लागते की मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर तो म्हणतो हो बोला ना, अहो बोला पटपट, काय झालं विसरलात का? तर तेव्हा ती म्हणते बोलू तर द्या मला. आणि त्यानंतर ती म्हणते तुम्ही आजपासून इथेच झोपा. तर तो म्हणतो काय, माझे कान खराब झाले वाटतं, तुम्ही मला म्हणताय बाहेर जाऊन झोपा, मला ऐकू येते इथं झोपा. तर त्यावर ती म्हणते मी हेच बोलले तुमचे कान चांगले आहे. तर तेवढ्यात तो म्हणतो पण असं अचानक कसं काय तुमच्यामध्ये एवढा बदल झाला? तर ती म्हणते तुमच्या बाहेर झोपण्यावरनं मला आज ताई खूप बोलली आहे. तर तो म्हणतो मग ताईचं म्हणणं लगेच तुम्हाला पटलं? तर ती म्हणते ताईचं म्हणणं नाही, मी त्यावर विचार केला आणि मला ते योग्य वाटलं, कारण आपलं लग्न ज्या परिस्थितीत झालं आहे माहिती आहे सगळ्यांना मान्य नाही, पण उगाच तुम्ही बाहेर झोपून प्रदर्शन कशाला करायचं ना, त्यापेक्षा झोपा तुम्ही इथेच. आणि असं म्हणून आता ती त्याला वर झोपायला लावते, परंतु तो खूप आग्रह करतो मी खाली झोपतो, परंतु ती ऐकत नाही. दुसरीकडे ती आथरून टाकायला शोधत असते पण सापडत नसतं. इतक्यात पार्थीची मजा बघत असतो. त्यानंतर आता नाईलाजाने तिला विचारावंच लागतं, ओ देशमुख कुठे आहे आथरून पांघरून? तर तेव्हा पार्थ म्हणतो ते ना खालच्या कप्प्यात आहे. तेव्हा ती आथरून पांघरून टाकते आणि उशी वगैरे ब्लँकेट घ्यायला जाते. तर जशी ती डचकते तसंच तो पण डचकू लागतो. तर लगेचच ती म्हणते काही करत नाहीये मी, फक्त उशी आणि ब्लँकेट घेते आहे. आणि त्यानंतर मात्र ती सांगू लागते मला कराटे वगैरे येतं बरं का रात्रीतनं. तर तो म्हणतो हो मला पण लाठीकाठी येते, मग त्याचं काय? तर लगेचच ती म्हणते काही नाही, जनरल नॉलेज म्हणून सांगून ठेवते तुम्हाला. आणि त्यानंतर मात्र आता तो म्हणतो एक काम करा, दरवाजा बंद करा. तर ती म्हणते दरवाजा कशाला बंद करायचा आता, अहो तुम्हीच म्हणलं ना उगाच प्रदर्शन वगैरे नको ना कोणाला, म्हणून आता ती म्हणते ठीक आहे ठीक आहे आणि दरवाजा बंद करते. त्यानंतर तो लाईट बंद करायला सांगतो. तर ती म्हणते लाईटचा बटनचा स्विचचा इथे तुमचा हात पोचतो ना? तर तो म्हणतो हो पोचतो आणि तो स्वतः लाईट बंद करतो. इकडे रम्या मात्र खूपच आनंदामध्ये त्याच्यासाठी पांघरून वगैरे घेऊन येते आणि त्याला बाहेर सोफ्यावर न बघितल्यामुळे खूपच अस्वस्थ होते. तिच्या लक्षात येतं की आज नंदिनी काव्याला काहीतरी सांगत होती, त्यामुळे तो वॉशरूममध्ये वगैरे गेला असेल का नक्की बेडरूममध्येच गेला असेल असा विचार ती करू लागते. दुसरीकडे काव्याला झोप येत नाही, त्यामुळे पुन्हा पार्थ तिला म्हणत असतो तुम्ही वरती झोपा, पण ती ऐकत नाही आणि तिथेच बेडवर डोकं ठेवून झोपी जाते. तर पार्थ म्हणतो खूप हट्टी आहे या. इकडे मात्र रम्या कन्फर्म करायला त्यांच्या बेडरूमजवळ जाते तर बेडरूमचा दरवाजाही आतून बंद असतो, त्यामुळे ती फोन लावून बघते तर आतूनच फोनचा आवाज येतो. त्यामुळे आता ती खूप पॅनिक होते, तिला खूप त्रास होतो की पार्थ बेडरूममध्ये झोपायला गेला आहे, हे मात्र तिला सहन होत नाही. मी उगाचच त्या नंदिनीला चॅलेंज दिलं, आता ती हे सगळं करणार आहे आणि तिच्या बोलण्यावरनं काव्याने आज त्याला बेडरूममध्ये घेतलं, उद्या हे लग्नही एक्सेप्ट करेल. नाही नाही, मला काहीतरी करायलाच हवं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जीवाला नंदिनी सांगत असते की एक केस आली आहे, त्या मुलीचं लग्न बळजबरी लावून देत आहे. तर तेव्हा मात्र काव्या म्हणते, आपलंही बळजबरी लग्न लावलं, आपलं आलं का कोणी मदतीला? तेव्हा ती म्हणते, अगं तिचं कोणावर तरी प्रेम आहे, आपलं कुठे कोणावर प्रेम होतं? तर काव्या म्हणते, माझं होतं. तर तेव्हा नंदिनी विचारते, कोणावर होतं तुझं प्रेम? आणि हे ऐकल्यावर मात्र आता इकडे जीवा घाबरतो आणि नंदिनी मात्र विचारत असते आणि काव्या मात्र जीवाकडे बघत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.